santosh deshmukh हत्या प्रकरणात पोलिसांकडून आरोपपत्र दाखल करण्यात आलंय. यात वाल्मिक कराडसह 8 जणांवर आरोपपत्र दाखल झालंय. वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, प्रतीक घुले, महेश केदार, जयराम चाटे आणि कृष्णा आंधळेसह हे 8 प्रमुख आरोपी आहेत. तसेच या प्रकरणात सिद्धार्थ सोनवणे आणि डॉक्टर वायभासे या नावांचीही चर्चा झाली होती, मात्र त्याबाबत उल्लेख आढळून आलेला नाही. तर ज्ञानेश्वर उर्फ बंटी मुळे या व्यक्तीचा या आरोपपत्रात उल्लेख करण्यात आलेला आहे. मात्र दोघांविरोधात पुरावा आढळून न आल्याने त्यांची नावं आरोपपत्रातून वगळण्यात आली आहेत. मस्साजोग येथील आवादा कंपनी याच्या साईटवर 6 डिसेंबर रोजी सुदर्शन घुले साथीदारांना घेऊन गेला होता. तिथे सुरक्षा रक्षक असलेल्या अशोक सोनवणे, अमरदीप सोनवणेंना मारहाण केली गेली होती. आरोपींकडून जातीवाचक शिवीगाळ देखील त्या दोघांना केली गेली होती. याच प्रकरणात ज्ञानेश्वर रणजित मुळे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि सुधीर सांगळे या चौघांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला होता. ज्ञानेश्वर रणजित मुळे याला 7 डिसेंबर रोजी अटक करण्यात आल्याचा उल्लेख या आरोपपत्रात करण्यात आलेला आहे. 6 डिसेंबर रोजी आवादाच्या साईटवर झालेल्या मारहाणीच्या घटनेत तो अटकेत होता. त्यानंतर त्याची जामिनावर सुटका झालेली आहे. सर santosh deshmukh यांची 9 डिसेंबर रोजी अपहरण करून हत्या करण्यात आली. त्या दिवशी केजकडून santosh deshmukh हे मस्साजोगच्या दिशेने निघाल्याचं लोकेशन सिद्धार्थ सोनवणे याने सुदर्शन घुलेला दिल्याच्या आरोपाखाली त्याला आरोपी म्हणून या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलं होतं. मात्र सिद्धार्थ सोनवणेच्या विरोधात सबळ पुरावे न मिळाल्याने त्याचं नाव देखील या आरोपपत्रातून वगळण्यात आल्याचं समोर आलंय. सिद्धार्थ सोनवणे हा मस्साजोगचाच रहिवासी होता. हे प्रकरण घडल्यानंतर तो गावातच होता, मात्र त्याला काही चाहूल लागताच तो फरार झाला. तो मुंबई भिवंडीच्या परिसरातही आला होता. त्यानंतरच पोलिसांनी त्याला अटक केली. तो सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहे आणि मोक्का अंतर्गतही त्याच्यावर कारवाई करण्यात आली होती. हे दोघे वगळता इतर सर्वांवरच आरोपपत्र दाखल करण्यात आलंय. 1400 पानांचं हे आरोपपत्र असून त्यात 100हून अधिक लोकांचे जबाब नोंदवण्यात आले आहेत. त्यात काही साक्षीदार, गावकरी, कुटुंबीय, तपास अधिकारी आणि सहकारी यांचा समावेश आहे. त्यामुळे आता हे आरोपपत्र पोलिसांकडून दाखल केल्यानंतर कोर्टासमोर हे सर्व आरोप सिद्ध करणंही आवश्यक असणार आहे. आता यात कोणकोणत्या बाबी सिद्ध होतात, या आठही आरोपींना शिक्षा काय होते, यात उज्ज्वल निकम यांची नियुक्ती सरकारने केलेली आहे. त्यामुळे उज्ज्वल निकम या आरोपींना कोणती शिक्षा देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि या प्रकरणात आणखीन कोणी सहभागी आहे का ते देखील आगामी काळात समोर येईल असंही बोललं जातंय. त्यामुळे एकूणच या आरोपपत्रावर त्यातून वगळण्यात आलेली नावं, त्यातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.